मी लेखक, गीतकार, पटकथा, संवादकार शिवनाथ सुतार यांचा मुलगा Swapnil Sutar. कवितेचं शीर्षक आहे सर्वसामान्य मुलगा आणि त्याची होणारी दिवाळी. त्याचा म्हणजे व- एखादा पगार झाला की बाबा आयुष्यातील पहिला त्याचा पगार तो घरच्यांबरोबर कसा शेअर करतो. त्याला असं वाटतं की माझ्या आईला साडी घ्यायची, माझ्या वडिलांना सदरा घ्यायचे, माझ्या भावाला कपडे घ्यायचे, खूप खूप काय असं वाटतं. तेच माझ्या मी कवितेत मांडण्याचा एक भावनिक प्रयत्न केलाय. तर माझ्या कवितेचं शीर्षक आहे सर्वसामान्य मुलगा व त्याची दिवाळी. ठीक आहे, ठीक आहे आता सगळं आई, मी दिवाळीलाच येईन. ठीक आहे आता आई, मी दिवाळीलाच येईन. पहिल्या पगाराची पहिली साडी आता मी तुला घेईन. पहिल्या पगाराची पहिली साडी आता मी तुला घेईन. बाबांना पण सांग आता घेऊ नका टेन्शन. बाबांना पण सांग आता घेऊ नका टेन्शन. पोटापुरता आहे पगार आता नस नका पेन्शन. पोटापुरता आहे पगार आता नस नका पेन्शन. काय काय आणायचे सामान त्याची सांग मला यादी. काय काय आणायचे सामान त्याची सांग मला यादी. आणि बाबांना सांग पांढऱ्या रंगाची घेतल्या तुम्हा खादी. आणि बाबांना पण सांग पांढऱ्या रंगाची घेतल्या तुम्हा खादी. डोळे तुझे पाणावले असतील पण धीर धर थोडा. डोळे तुझे पाणावले असतील पण धीर धर थोडा. यंदा दिवाळी जोरातच करू, आता बाकीचं टेन्शन सगळं सोडा. यंदा दिवाळी आपण जोरातच करू, आता बाकीचं टेन्शन सोडा. एवढ्या वर्षाची गरिबी आता इथून पुढे राहणार नाही. एवढ्या वर्षाची गरिबी आता इथून पुढे राहणार नाही. काहीही हवं असल्यास आई आता फक्त मला सांगायचं आहे, तर फक्त मला सांगायचं आहे. एवढं बोलता आई म्हणाली बाळ नको करू खर्च. आई ती आईच असते. ती काय म्हणते, एवढं बोलता आई म्हणाली बाळ नको करू खर्च. दिवाळीला जसा येतोयस तसा येत जा वरचे वरच. दिवाळीला जसा येतोयस तसा येत जा वरचे वरच. आता मुलगा काय म्हणतो आई बाबांना बघा, पहिल्यापासूनच गरिबीची तुम्ही कधीच दिली नाही कमी भासून. पहिल्यापासून गरिबी तुम्ही कधीच दिली नाही भासून. माझ्या अंगावरील नवं कापड बघून माझा बाप जायचा गालात हसून. माझा बाप जायचा गालात हसून. तुम्हा घ्या म्हणल्यावर बोलायचा मी आता घेतो पुन्हा. तुम्हा घ्या म्हणल्यावर बोलायचा आता मी घेतो पुन्हा. मीच घालायचो कापड नवी, तुम्ही घालायचा तो सदरा जुना. मी घालायचो नवी, बाप माझा घालायचा सदरा जुना. शेवटी जगभर केले देवदेव पण घरातच होते विठ्ठल आणि रखुमाई. शेवटी जगभर केले देवदेव पण घरातच होते विठ्ठल आणि रखुमाई. एकाचं नाव होतं बाप तर दुसऱ्याच होतं आई. एकाचं नाव होतं बाप तर दुसऱ्याचं नाव होतं आई. असं असतंय ताईंनो एका मिडल क्लास मुलाचं जगणं. असं असतंय ताईंनो एका मिडल क्लास मुलाचं जगणं. याता आता यावर विचार करून तुम्हीच ठरवा कुणावर करायचंय तुम्हाला लग्न. कुणावर योगायोग काय म्हणतात तो हाच बघा. मी पेशानं तसा कवी आणि माझं मी एक इंटेरियर डिझायनर आहे. माझ्या सर्व्हिस पुणे, मुंबई, सातारा मी डेली रुटीनमध्ये असतो. पण एका कामानिमित्त मी पुसेसावळीमध्ये आलेलो. माझं गाव इथूनच जवळ पाच किलोमीटरवर कळंबी कळंबी असं आहे. तर योगायोग असा, कालपर्यंत माझे वडीलच इथे येणार होते, पण अचानक त्यांना एक पुरस्कार जाहीर झाल्यामुळे ते पलूसला गेले. तरी मला बोलले की तू जा आणि तुझी उपस्थिती ते दाखव. शेवटी जरी मी दाखवलो तरी त्यांची जागा मी भरून काढत नाही.
शिवनाथ सतीश कुमार वामन सुतार, कळंबी यांचा बेलवडीकर साहेब यांनी त्याला प्रदर्शन.
खर तर हा पुरस्कार मी माझ्या पत्नीसोबत देऊ इच्छितो.